नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आता राकेशला असं वाटतं की आता ईश्वरीला मी रेवड्या तर खायला दिल्या, तेव्हा मात्र तिला काहीच कसं झालं नसेल. तेव्हा तो आत येतो तर अंजलीला विचारतो. अंजली म्हणते की अहो हे बघा, जो एक्सपायर झालेला जो रेवड्यांचा बॉक्स होता तर तो मी तेथे ड्रॉवरमध्ये ठेवला होता, तो मी फेकून दिला आणि त्याच्या जागी मात्र तुम्ही ज्या काही रेवड्या मागवल्या होत्या तर ते रेवड्या मी तेथे ठेवल्या होत्या. आता मात्र राकेशला हे ऐकून अंजलीचा खूपच राग येतो. त्यानंतर आता इकडे ईश्वरी अर्णवला म्हणत असते की हे बघा सर, माझी पहिली संस संक्रांत आहे ना ती खरंच खूप यादगार झाली आणि तुम्ही स्वतःच्या हाताने मला ही साडी दिली, जे तुम्ही हे मान्य केलं की मी आईंची सून आहे म्हणून. आईंची सून आहे म्हणजे तुमची कोण बरं? अर्णव रागाने ईश्वरीकडे बघत असतो. आणि मित्रांनो, आता जो काही राकेशचा प्लॅन आहे तो अंजलीमुळे फ्लॉप झालेला असतो. म्हणजे आता ईश्वरीने आता ते रेवड्या खाऊन सुद्धा तिला काही फरक पडलेला नसतो आणि दळके दणक्यात मात्र तिने हळदी कुंकवाचा कार्यक्रम अगदी पार पाडलेला असतो. अर्णव सुद्धा आता ईश्वरीवर खूप इम्प्रेस असतो. तेव्हा आता मित्रांनो पुढे काय होतं हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.